आज मी तुम्हाला 3 प्रकारच्या चटण्या करून दाखवणार आहे. त्या तुम्ही भेळपुरी, शेवपुरी, दहीपुरी, रगडा पॅटीस, पापडी चाट आणि दहीवडा यासाठी वापरू शकता. सर्वप्रथम मी तिखट चटणी करते. त्यासाठी मी इथं कोथिंबीर घेतली, पुदिना घेतलाय, 9-10 मिरच्या घेतल्या हिरव्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलाय, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा लिंबू पिळून घेतले, स्वादनुसार मीठ टाकायचे. आता आपण बारीक करून घेऊया मिक्सरला. अशा प्रकारे तिखट चटणी तयार झाली आहे. आता मी चिंच आणि खजूर शिजवून घेते. खजूर टाकते, चिंच टाकते शिजायला. 5-6 मिनिटं शिजवून घेऊया. आता हे शिजून झालं आहे. थंड झाले आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आता हे थंड झाले, वाटून घेते. चिंच आणि खजूर वाटून झाले आहे. आता आपण हे गाळून घेऊया. हे गाळून झाले, चिंच आणि खजूरचा चोथा राहिलाय. गूळ टाकते. गूळ वितळून घ्यायचा आहे.
अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ, जिरं पावडर अर्धा चमचा, 2 चिमूट हिंग, 1 चमचा लाल तिखट मी आता त्याच्यात टाकते. गोड पाणी झाले, आता गॅस बंद करून घेते. अशा प्रकारे गोड चटणी तयार झाली आहे. आता मी लाल चटणी करून घेते. त्यासाठी मी बेडगे मिरची घेतली आहे, ब्या काढून ते मी आता गरम पाण्यात 15 मिनटं भिजत घालत आहे. 15 मिनटं झाले आहे, मिरच्या चांगल्या भिजल्या आहेत. आता चटणी वाटून घेऊया. आलं अर्धा इंच, लसणाच्या पाकळ्या 10-12, अर्धा इंच चाट मसाला, अर्धा चमचा जिरं पावडर, थोडी साखर, मीठ. आता आपण बारीक मिक्सरला करून घेऊया. अशा प्रकारे लाल चटणी तयार झाली आहे. अशा प्रकारे चटण्या तयार झाल्या आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.